लोकनेते गोपीनाथराव मुंडे ते पंकजा मुंडे यांच्याशी एकनिष्ठ राहणारा कार्यकर्ता म्हणून आर टी जिजा देशमुख यांचे नाव आजही घेतले जात आहे. काल आर टी जिजा देशमुख हे लातूरकडून परळीकडे येत असताना बेलकुंडी उड्डाणपुलावर त्यांच्या गाडीचा अपघात होऊन त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. ह्या घटनेची माहिती कळताच मंत्री पंकजा मुंडे यांनी तातडीने सर्व कार्यक्रम रद्द करून लातूरकडे धाव घेतल्याचं देखील पाहण्यास मिळालेले आहे. लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीपासून त्यांच्याशी संलग्न असलेला कार्यकर्ता म्हणून आर टी जिजा देशमुख यांची आजही ओळख कायम असल्याचे पाहण्यास मिळत आहे. कारण वैजनाथ साखर कारखान्याचे संचालक म्हणून आर टी जिजा देशमुख यांनी काही काळ काम केले होते. त्यानंतर ते पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य देखील राहिले होते. त्यानंतर लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी भाजपच्या जिल्हा अध्यक्षपदाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये घातली होती. त्यांनी देखील भाजपचे जिल्हा अध्यक्षपदाचा कार्यकाळ चांगल्या प्रकारे काम केल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. त्यानंतर लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी दोन हजार नऊ साली त्यांना माजलगाव मतदारसंघाची उमेदवारी जाहीर केली होती. मात्र त्यावेळेस त्यांचा नऊ आठ हजार मतांनी पराभव झाला होता. त्यावेळेस गोपीनाथराव मुंडे राजकारणामध्ये अडचणीत असताना अनेक गोपीनाथराव मुंडे यांनी घडवलेले कार्यकर्ते त्यांच्यापासून दुरावले होते. मात्र कायम एकनिष्ठ आर टी जिजा देशमुख त्यांच्या खांद्याला खांदा लावून राजकारणामध्ये सक्रिय असल्याचे पाहण्यास मिळाले होते. त्यानंतर दोन हजार चौदाला लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी माजलगाव मतदारसंघाची भाजपची उमेदवारी ही आर टी जिजा देशमुख यांना जाहीर करून ते दोन हजार चौदा साली माजलगाव मतदारसंघाचे आमदार म्हणून विजय झाल्याचं देखील पाहण्यास मिळालेले आहे. दोन हजार चौदा साली अपघातामध्ये गोपीनाथराव मुंडे यांचं निधन झाल्यानंतर त्यानंतर त्यांनी पंकजा मुंडे यांची देखील खंबीर साथ दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. राजकारणामध्ये ते कायम लोकनेते गोपीनाथराव मुंडे नंतर देखील पंकजा मुंडे यांच्याशी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. एकनिष्ठ कार्यकर्ता, संयमी कार्यकर्ता म्हणून आर टी जिजा देशमुख यांची आजही माजलगाव मतदारसंघासह परळी मतदारसंघामध्ये ओळख निर्माण होत आहे. असा एकनिष्ठीय कार्यकर्ता काल अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे अनेकांच्या काळजाला धक्का बसल्याचं देखील पाहण्यास मिळालेलं आहे. याचमुळे आता बीड व माजलगाव मतदारसंघाची राजकीय पोकळी न भरून निघणारी असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण माजलगाव मतदारसंघासह परळी मतदारसंघामध्ये तळागाळातील सर्वसामान्य नागरिकाशी ज्यांचा जनसंपर्क देखील चांगल्या प्रकारे होता. याचबरोबर अपघात होण्यापूर्वी तीन दिवसा अगोदरच मंत्री पंकजा मुंडे यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता. ह्या कार्यक्रमाला देखील आर टी जीजा देशमुख उपस्थित असल्याचे पाहण्यास मिळालेले होते. कदाचित हा आर टी जीजा देशमुख यांचा शेवटचा कार्यक्रम असल्याचं देखील आता या अपघाती दुर्दैवी मृत्यूनंतर आज पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे कुठंतरी काळजाला चटका लावून जाणारा हा अपघाती मृत्यू असल्याचं देखील आता भाजपच्या कार्यकर्त्यासह सर्वसामान्य मतदारसंघातील नागरिकातून बोललं जात आहे.